नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पी एम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. दोन हजाराने हप्ता वाढणार आहे किंवा नाही या संबंधित ही अपडेट आहे मित्रांनो. तर बघूया मित्रांनो नेमकी काय माहिती आहे याबद्दल. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी ही योजना सुरू होऊन आता पाच वर्ष झालेली आहेत. योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, पण मागच्या पाच वर्षात महागाई वाढली, उत्पादन खर्च वाढला, त्यामुळे पी एम किसानमधून मिळणारी मदत वाढवावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. सरकारने वर्षाला किमान बारा ते पंधरा हजार रुपये द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. काही कृषी तज्ज्ञांच्या मते पी एम किसानमधून मिळणारी मदत ही एकरी असावी. अर्थमंत्र्याकडेही शेतकरी, शेतकरी नेते आणि कृषी उद्योगांच्या प्रतिनिधींनी पी एम किसानच्या निधीत वाढ करण्याची मागणी केली. त्यावरून सरकार पी एम किसानच्या निधीत दोन हजारांची वाढ करू शकते असे सांगितले जाते. मित्रांनो, या महिन्याच्या शेवटी जवळपास अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये पी एम किसानची निधी जो आहे मित्रांनो तो वाढवण्याची शक्यता आहे. दोन हजार किंवा त्यापेक्षाही निधी वाढवू शकतो. सरकार पी एम किसानचा निधी लोकसभा निवडणुकीच्या आधी वाढवेल अशी शक्यता व्यक्त केली जात होती, पण आता सरकार हा निर्णय घेऊ शकते. पण पी एम किसानचा निधी किती वाढू शकतो याविषयी वेगवेगळी मते आहेत, अपेक्षाही वेगवेगळ्या आहेत. शेतकरी पी एम किसानचा निधी वर्षाला बारा ते पंधरा हजार रुपये करावा अशी मागणी करत आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सरकारच्या निर्णयामुळे जास्त नुकसान होते, त्याची भरपाई होत नाही, त्यामुळे पी एम किसानचा निधी वाढवावा अशी मागणी सर्व स्तरांमधून केली जात आहे. मित्रांनो, बारा ते पंधरा हजार रुपये प्रतिवर्ष शेतकऱ्यांना देण्यात यावं असं बऱ्याच लोकांचं, बऱ्याच तज्ज्ञांचं म्हणणं आहे. परंतु आता येणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार आता काय निर्णय घेतं यावरती सर्वांचं लक्ष लागून आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. एखाद्या वेळेस जर जास्त पैसे नाही जरी मिळाले तरी दोन हजार रुपये तरी वाढ होईल अशी अपेक्षा सर्वांना आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.